मला सांगण्याचा मुद्दाम सांगावं लागतंय की 10 वर्षात आमदार मिणचेकर आमदार होते, 50 वेळा याच व्यासपीठावर येऊन भाषण करून गेले, मतं मागितली, 1 रुपयाचा तरी फंड द्यायचा होता, का दिला नाही? आणि इथल्या ग्रामपंचायतनं पण का आम्हाला झेंडा चौकासाठी फंड दिला नाही? फक्त जागा लिहून मागायची, खाजगी आहे खाजगी आहे, पण गावासाठी सोडले हे कुणाला माहीत आहे का नाही? तर सगळेजण आहेतच की. येता जाता बघता जा झेंडा चौकाची काय अवस्था आहे. पेविंग ब्लॉक कॉन्क्रिटीकरण, खाजगीकरण, खाजगी जागेत कुठं कुठं हेरल्या झाल्यात ते सगळं मला माहिती आहे. मग त्या ठिकाणी होऊ शकते, मग झेंडा चौकात का होऊ शकत नाही? आज स्मशानभूमीची काय अवस्था आहे? सगळ्या समाजांच्या स्मशानभूमी घेतल्या तर तिथं उभं राहण्याची सुद्धा परिस्थिती नाही आहे. ग्रामपंचायतनं किंवा जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, का फंड लावला नाही तिथं? 5 लाख असू द्यात, 10 लाख असू द्यात. शेजारच्या गावात साधं छोटंसं गाव आहे संभापूर, त्या ठिकाणी कोणी पण स्मशानभूमी जाऊन बघायची आणि Herle गावातील सगळ्या स्मशानभूमी बघायच्या. त्या ठिकाणी राजूबाबांचाच फंड लागलेला आहे. मी काल परवाच बघितलं. मग अशा भरपूर Herle गावात अडचणी आहेत, बाजाराची अडचण आहे. रोज संध्याकाळी 7 वाजले तरी इथं जाता येता येत नाही. तुम्ही बाजार का कुठं भरवणार, कसा भरवणार? मुलांच्या शाळेचा प्रश्न आहे. Herle high school Marathi शाळा घ्या. आमदार साहेबांनी एक मी या ठिकाणी विशेष या ग्रामपंचायतचं सांगू इच्छितो. आमदार साहेब, आमची मराठी शाळा आणि Herle हायस्कूल एका जागीच आहे. त्या ठिकाणी Herle गावचा कचरा नेऊन पेटवण्यात येतो. मुलांच्या आरोग्यावर काय धोका निर्माण होत असेल, त्या औषध आहेत, प्लॅस्टिक पिशव्या आहेत, कचरा म्हणजे किती घाण असत्या, याचा काय ग्रामपंचायतला काय विसर पडलाय काय? लोकांचे कितीतरी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आहे. बस स्टॉपला बस आपल्या फाट्यावर गेलं तर बस स्टॉप नाही. Herle गावात बाथरूम मुतारीसाठी मुतारी नाही. बाहेर गावून आठवड्याला बाजारी भरतोय. बाजारला येणारी माणसं काय कॅरी बॅग घेऊन येणार आहेत का लघवीला? याचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे. कुठं लघवीला जाणार त्याने? फक्त फंड लावायचं, मी 50 लाखाचा रस्ता केला, मी 1 कोटीचा रस्ता केला. कशाचा रस्ता केला? त्याचा जरा विचार करा. मला कुणावर टीका करायची नाही, ही टीका नव्ह, फक्त Herle गावातील सत्य परिस्थिती जी आहे ती सांगायला लागलोय. टीका ज्यावेळी करायची आहे त्यावेळी करणार आहे, त्यावेळी तुम्हाला सशाला जाऊ का माशाला जाऊ अशी परिस्थिती निर्माण करणार आहे, एवढी टीका करणार आहे. पण आज एक कार्यक्रम चांगला आहे. आमदार साहेबांनी आम्हाला मराठा समाजासाठी 10 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. Herle गावासाठी 71 लाखाचा निधी दिलेला आहे. फक्त मी त्यांची एकच विनंती करणार आहे की आमच्या स्मशानभूमीसाठी एक 10 लाखाचा फंड आम्हाला 25-15 मिळावा.
आज ना उद्या मिळून दे, आम्हाला आजच्या आज मिळावा अशी काय गडबड नाही. राजदादांची पण ती इच्छा होती. आणि आजचं कॉन्क्रिटीकरणाचा उद्घाटनाचा जो कार्यक्रम आहे याची तारीख घ्यायला मी आणि राजदादाने अर्जुन गेलतो, पण एवढी परिस्थिती वाईट आली की राजदादा आज आमच्यात नाहीच आहे. पण त्यांची इच्छा म्हणून हा कार्यक्रम मी झेंडा चौकात घेतलाय. हनुमान मंदिरमध्ये कार्यक्रम घ्यायचा होता, पण राजदादांचं म्हणणं होतं की नाही, आमदार साहेब येणार आहेत, कार्यक्रम मोठं झाला पाहिजे. इथून पुढल्या काळात आमदार साहेबांनी 70 लाखावरून 1 कोटीपर्यंत मला वाटतं या 5-6 महिन्यात जातीलच आणि ते जावं अशी इच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सगळेजण हजर राहिल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार मानतो. जय हिंद.